मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडा खास आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. उद्धव ठाकरे किंवा sanjay raut यांच्यावर जर व्हिडिओ बनवला तर कमेंटमध्ये अशा प्रतिक्रिया येतात की कशाला हो यांच्यावर बोलायचं, यांच्यावर काही बोलावं इतकी यांची पात्रताच नाही, शिवाय या दोघांचंही मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, तेव्हा का आपण आपला वेळ वाया घालवायचा. तर मित्रांनो, ज्या कोणाला असं वाटत असेल की या दोघांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे आणि यांच्यावर बोलण्यात वेळ वाया घालवू नये, त्या लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ खरंच खूप खास आहे. कारण मानसिक संतुलन बिघडलेला व्यक्ती हा समाजासाठी जास्त घातक असतो. तो कसा ते आता आपल्याला या व्हिडिओमधून लगेच कळेल. तेव्हा वेळ न घालवता चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि sanjay raut यांचा modi द्वेष आपण रोजच अनुभवत आहोत. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत narendra modi, भारतीय जनता पक्ष, DEVENDRA FADANVIS आणि eknath shinde यांच्या नावाने छाती बडवत, अदवा तदवा बोलून आरडाओरडा करत, अफवा पसरवत उबाठा गट आणि त्यातील सगळेच नेते आणि कार्यकर्ते आपल्या सभांमधून, पत्रकार परिषदांमधून किंवा सोशल मीडियावरून आभाळ हेपलायला सुरुवात करतात. आमच्या आजपर्यंतच्या निरीक्षणामधून एक गोष्ट आम्हाला अशी जाणवली आहे की उबाठा गटाला, उबाठा गटाच्या नेत्यांना समर्थन करणारे त्यांचे जे वडापाव सैनिक आहेत त्यांच्याकडे विचार करण्याची बुद्धीच नाहीये. सोशल मीडियावर अरेरावी करत, लोकांना शिवीगाळ करत, अभद्र भाषेत बोलत आम्हीच कसे खरे आहोत हे पटवून देण्याचा या लोकांचा आटापिटा असतो. सोशल मीडियावर तुम्ही जर यांच्या तथाकथित ब्रह्मांड ज्ञानी नेत्यांवर काही बोललात तर हे लगेच तुमच्यावर पातळी सोडून टीका करायला सुरुवात करतात. यथा राजा तथा प्रजा, काय करणार आपण तरी. यांचे नेते सभांमधून किंवा पत्रकार परिषदांमधून आपल्या अकलेचे तारे तोडतात आणि बिचारे हे वडापाव सैनिक आपल्या शिळ्या वडापाव आणि शिळ्या मिरचीला जागत त्यांचा उदो उदो करायला लागतात. तर्कशास्त्र आणि मतितार्थ यांचा दुरान्वयेही या लोकांशी कधीही संबंध आयुष्यात आलेला नाही, तसा तो त्यांच्या नेत्यांचाही आलेला नाहीच आहे. तुम्ही कुठल्याही न्यूज चॅनलचं यूट्यूब चॅनल बघा, त्यामध्ये जेव्हा उद्धव ठाकरे किंवा sanjay raut यांचं भाषण दाखवलं जातं त्यातल्या कॉमेंट्स वाचायला सुरुवात करा. तुम्हाला एक गोष्ट निदर्शनास येईल, यांची पाळलेली पोसलेली पिलावळ कमेंट सेक्शनमध्ये येऊन ओनली उद्धव साहेब, ओनली राऊत साहेब एवढंच कमेंट करतात. कारण यापेक्षा जास्त काही लिहिण्याची किंवा विचार करण्याची बौद्धिक क्षमता या लोकांमध्ये अजिबातच नाही. त्याचं कारणही स्पष्ट आहे. उद्धव ठाकरे, sanjay raut आणि aaditya thackeray आपल्या भाषणांमधून आपल्या या वडापाव सैनिकांना सतत भुलवत असतात. हे कसं, तर त्याचा एक छोटासा नमुना आता आपण बघूया. परवा उद्धव ठाकरे यांनी इचलकरंजीमध्ये आपल्या उमेदवारासाठी म्हणजे महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी एक प्रचार सभा घेतली आणि त्या प्रचार सभेमधून त्यांनी काय केलं तर गुजराती लोकांवर आगपाखड केली. आपल्या भाषणामध्ये उद्धव ठाकरे असं बोलले की मोरारजी देसाई यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळी मराठी लोकांवर महाराष्ट्रीय लोकांवर गोळीबार केला. या गुजरात्यांना फक्त गोळीबार करणे एवढंच माहीत आहे. त्यानंतर शिवाजी महाराज यांचा संदर्भ देत उद्धव ठाकरे पुढे असं बोलतात आणि प्रत्येक सभेत बोलतात बरं का, की शिवाजी महाराजांनी सुरत लुटली, त्याचा बदला घ्यायचा म्हणून हे दोन गुजराती म्हणजे कोण, narendra modi आणि अमित शाह maharashtra लुटायला निघालेले आहेत आणि म्हणून सुरतच्या लुटीचा बदला घेण्यासाठी हे maharashtra लुटत आहेत. तेव्हा ह्या गुजरात्यांना महाराष्ट्रामध्ये अजिबात शिरकाव करू देऊ नका. आता उद्धव ठाकरे यांच्या या बोलण्याचा त्यांचे ते वडापाव सैनिक किंवा ती भाड्याने जमलेली गर्दी कितपत विचार करत असेल बरं? सतत गुजराती आणि मराठी असा भेद उद्धव ठाकरे आपल्या भाषणांमधून करत असतात. mumbai तोडण्याचा डाव महाराष्ट्रावर घाला हे त्यांचे नेहमीचे ठरलेले वाक्य आहेत. छत्रपती महाराजांनी सुरत लुटली आणि म्हणून आता सुरतेचा बदला घेण्यासाठी हे गुजराती लोक maharashtra लुटायला निघाले आहेत असं उद्धव ठाकरे बोलतात. मात्र उद्धव ठाकरे कशी दिशाभूल करतात बघा. आपल्या भाषणामध्ये गुजरात्यांना सुरतेचा बदला घ्यायचा आहे असं ते म्हणतात, मात्र अमित शाह किंवा narendra modi यांचा जन्म सुरतला अजिबात झालेला नाही हे ते कधीच सांगत नाहीत. उद्धव ठाकरे यांच्या विमानांचा खर्च, यांच्या हॉटेलिंगचा खर्च, यांच्या परदेश दौऱ्यांचा खर्च हे मुंबईतले गुजराती व्यावसायिकच उचलतात. आपली आणि आपल्या कुटुंबाची हौस मौज करण्यासाठी मातोश्रीवरून गुजराती बिल्डरांना नेहमीच फोन जातात. तो पैसा उद्धव ठाकरेंना कसा चालतो हो? तेव्हा यांचा मराठी स्वाभिमान, मराठी अस्मिता आडवी येत नाही का? मागे अंधेरी विधानसभा मतदारसंघातील आमदाराचं आकस्मिक निधन झालं आणि तिथे पोटनिवडणूक जाहीर झाली. तेव्हा उद्धव ठाकरे यांनी आपल्या गटाचा उमेदवार दिला आणि त्याच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे यांनी काय केलं तर अख्ख्या अंधेरीमध्ये होर्डिंग्ज लावण्यात आले की काय, जिलेबी न फाफडा उद्धव ठाकरे आपडा. म्हणजे एकीकडे गुजराती मतदारांना आपल्याकडे वळवण्यासाठी उद्धव ठाकरे अंधेरीमध्ये होर्डिंग्ज लावतात आणि त्यानंतर इतर सभांमधून गुजराती लोकांवर सडकावून टीका करतात. खरं तर यांच्या या टीकेला काहीच अर्थ नाहीये, काहीच तथ्य नाहीये यांच्या टीकेमध्ये. यांचं दुखणं काय आहे की गुजराती लोक व्यापार करतात, त्यांच्याकडे पैसा आहे. अहो तुम्ही पण मराठी लोकांना व्यापार करण्यासाठी सोयी सुविधा उपलब्ध करून द्या ना. पण तुम्ही काय करता, मराठी लोकांनी व्यापार करावा तर तुम्ही त्यांना सोय काय करून देता तर शिववडा. आणि जो कोणी शिववडाची ती गाडी रस्त्यावर लावतो त्याच्याचकडून तुम्ही दिवसाकाठी दीडशे ते दोनशे रुपयाची खंडणी वसूल करता. तुमच्याच गटाच्या शाखेचे पदाधिकारी त्या गाडीवर जाऊन पोटभर हादडतात. वरून निघताना आपल्या सिगरेट आणि चहा पाण्याची सोय सुद्धा त्या गाडीवाल्यानेच करावी यासाठी त्याला दमदाटी सुद्धा करतात. विश्वास बसत नसेल तर मुंबईमधल्या कुठल्याही रस्त्यावर व्यवसाय करणाऱ्या एखाद्या कष्टकऱ्याला विचारा, तो तुम्हाला वस्तुस्थिती आणि सत्य परिस्थिती त्याच्या भाषेमध्ये नक्कीच सांगेल. आपल्या भाषणांमधून गुजराती समाजाला सतत टार्गेट करण्यामागे उद्धव ठाकरे यांची एक भूमिका आहे, ती म्हणजे प्रेक्षकांची डोकी गुजराती समाजाविरुद्ध भडकावणे. या भाषणांचे वृत्तांत वर्तमानपत्रामध्ये वाचून गुजराती लोकांवर भडकणाऱ्यांची संख्या सुद्धा कमी नाही. म्हणजेच काय, आपल्याकडचे चहा बिस्किट पत्रकार सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या या चिथावणीला आणखी बळ देतात. आणि हे सगळं करून उद्धव ठाकरे काय मिळवतात तर फक्त सहानुभूती, आणि ती सुद्धा विचार न करणारे लोक यांना देतात देखील. खरं तर दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम उद्धव ठाकरे करत आहेत, यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आमच्यासारखे जे युट्यूबर्स असे व्हिडिओ बनवतात त्यांना लगेच नोटिसा पाठवल्या जातात, त्यांना तुरुंगामध्ये डांबण्यात येतं. कशासाठी? तर आम्ही लोकांच्या मनात काय आहे ते स्पष्टपणे बोलून दाखवतो म्हणून. मात्र दिवसाढवळ्या आपल्या भाषणांमधून आणि आपल्या सभांमधून उद्धव ठाकरे, sanjay raut आणि आदित्य ठाकरेंसारखे नेते दोन समाजामध्ये तेढ लावण्याचं जे काम करतात, जे पाप करतात, यांच्यावर कधीच कुठला गुन्हा दाखल होत नाही. इव्हन दो उद्धव ठाकरे आणि aaditya thackeray यांच्यावर तर आजपर्यंत एकही समाजासाठी काम केलं म्हणून गुन्हा दाखल झालेला नाही. उद्धव ठाकरे, aaditya thackeray आणि sanjay raut यांचं कशामुळे फावतं माहितीये का? कारण यांना माहितीये की यांच्या पाठीमागे विचारहीन समर्थक आहेत. खरं तर यांच्यावर प्रेम कोणीही करत नाही, फक्त modi द्वेष करायचा आहे, भाजप द्वेष करायचा आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे, aaditya thackeray आणि sanjay raut जेव्हा जेव्हा narendra modi यांच्या विरोधात बोलतात तेव्हा त्यांचे हे विचारहीन समर्थक टाळ्या वाजवतात. पण काळजी करू नका मित्रांनो, हळूहळू ही संख्या कमी होत जाणार आहे. खरं तर उद्धव ठाकरे यांना सुद्धा जाणीव झालेली आहे की आपला जनाधार कमी झालेला आहे, तरी सुद्धा छाती फुगवून बेडकीचा बैल करण्याचा प्रयत्न ते करत आहेत. मित्रांनो, यांच्यावर जितकं बोलू तितकं कमीच आहे. अजून आणखी असे बरेच एपिसोड्स यांच्यावर आम्ही करणारच आहोत. आत्ता थोडंसं आवर्त घेतोय, मात्र जाता जाता पुन्हा एकदा विनंती मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अजूनही मतदानाचे टप्पे बाकी आहेत, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये घराबाहेर पडा, मतदानाचा हक्क बजावा, मतदान करा. मतदान हा आपला अधिकार आहे. जितक्या जास्त प्रमाणामध्ये आपण मतदान करू तितक्या जास्त प्रमाणामध्ये लोकशाही टिकणार आहे. मान्य आहे की उन्हाचा तडाखा थोडासा जास्त आहे, आपल्याला थोडंसं ऊन सहन करावं लागणार आहे, मात्र सहन करा. हीच ती वेळ आहे मित्रांनो जेव्हा आपण आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य सुरक्षित करू शकतो. तेव्हा या गोष्टीचा नक्कीच विचार करा आणि मतदान करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट बघत असतो. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या Bharat Prapanch या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. महाप्रपंचमधून आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.